आत्मनिर्भर भारत या कार्यक्रमामध्ये मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला आहे. ही महाराष्ट्रासाठी नाही तर साऱ्या देशासाठी अभिमानास्पद घटना आहे. या ऐतिहासिक यशाबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत माननीय मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव तसंच अपर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य विभाग विकास खारगेजी. या यशस्वी मानांकन प्रक्रियेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. आजच्या चर्चेत या गडकिल्ल्यांचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व तसंच युनेस्कोच्या मानांकनामुळे निर्माण होणाऱ्या संधींबद्दल, या गौरवशाली प्रवासाबद्दल अधिक जाणून घेऊया. सर नमस्कार. या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ही अत्यंत महत्त्वाची घटना होती आणि ती आजही आपल्याला ललामभूत ठरते. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांनी गडकिल्ल्यांना सामर्थ्याचं केंद्र मानलं, शक्तिस्थान मानलं अत्यंत.
बरोबर बरोबर.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती या गडकिल्ल्यांचं किंवा विशेष करून आता ह्या बारा गडकिल्ल्यांचं, ज्यांचा या वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्यांचा समावेश झालेला आहे, त्यांना मानांकन मिळालेलं आहे, आपल्याला काय महत्त्व सांगता येईल, कसं ते महत्त्व आपल्याला अधोरेखित करता येईल?
निश्चित. सर्वप्रथम मी आपल्या शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गड किल्ल्यांना युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळामध्ये जे स्थान मिळालेलं आहे त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं, सर्व शिवप्रेमींचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांच्यासाठी ही अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची अशी बाब आहे.
अगदी
त्या छत्रपतींचा जो कालावधी जो आहे, मध्ययुगीन कालामध्ये जर आपण त्याचा विचार जर केला तर त्यावेळी महाराष्ट्रावर संकटं जी होती, म्हणजे मोघलांचं संकट होतं, इकडं आदिलशाही होती, निजामशाही होती. अशा वेळी आमच्या छत्रपतींना आपण यासाठी मानतो की त्यांनी पहिल्यांदा स्वराज्याची भूमिका मांडली.
बरोबर,
इतरांची चाकरी आपण करायची नाही, पण स्वतःचं स्वराज्य, सेल्फ रूल, स्वराज्य निर्माण करायचं.
अगदी
आणि हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांनी गडकिल्ल्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये आधार घेतलेला आहे. कारण हे चारी बाजूंनी आपला शत्रू जो आहे यापासून आपल्याला आपलं संरक्षण करायचं आहे, आवश्यकता असेल तर त्यांच्यावर आपल्याला हल्ला करायचा आहे आणि आपलं स्वराज्य टिकवायचं आणि वाढवायचं आहे.
बरोबर,
यासाठी आपण पाहतो छत्रपतींचा इतिहास जर पाहिलं, प्रतापगडचा इतिहास आपल्याला माहीत आहे, रायगडावरचा माहीत आहे, शिवनेरीवर जन्मस्थानच त्यांचं आहे.
बरोबर.
रा रायगड ही नंतर दुसरी राजधानी होती, राजगड पहिली राजधानी होती.
पहिली राजधानी होती.
आणि आपण जिंजी किल्लासुद्धा या बारा किल्ल्यामध्ये जो घेतलेला आहे ती महाराजांची तिसरी राजधानी होती, कारण राजाराम महाराजांनी स्वराज्य वाचवण्यासाठी तिथून लढा केलेला होता.
अगदी
तर असं हे ऐतिहासिक महत्त्व पूर्ण बारा किल्ल्यांचं आहे. प्रत्येक किल्ला हा इतिहासाची साक्ष देणारा आहे आणि आपल्याला प्रेरणा देणारा असा आहे.
अगदी तुम्ही आता मगाशी नमूद केलं तसाच प्रकार येतो, कारण एवढ्या बलाढ्य शाह्या होत्या आणि त्यांना त्यांच्या आक्रमणाला तोंड देणं किंवा त्यांच्यावरती कुरघोडी करणं, त्यांना तोंड देणं, त्यांचा सामना करणं याच्यासाठी गड किल्ले राखणं आणि गड किल्ल्यांच्या माध्यमातून ते करणं सोप सोपं जाणार होतं. म्हणजे त्या संकटाचा सामना करणं सोपं जाणार होतं, कारण त्यांच्या तुलनेमध्ये आपली ताकद कमी होती शिवाजी महाराजांची.
अगदी अगदी बरोबर.
त्याच्यामुळे हे गड किल्ल्यांचं सामर्थ्य त्याच्यामध्ये अधोरेखित होतं आणि सगळं आपण ते आज आपल्या पुढच्या पिढीपर्यंतसुद्धा आपण ते नेतोय आणि या माध्यमातून ते जाणार आहे. मला एक सांगा सर, की त्यांनी शिवाजी महाराजांनी ह्या गडकिल्ल्यांची जी निवड केली, त्यांची बांधणी केली, तर भौगोलिक रचनेच्या दृष्टिकोनातून त्यांचं नेमकं काय महत्त्व सांगता येईल? म्हणजे त्यांचा जो दूरदृष्टी त्यांची जी होती या सगळ्या प्रकारामध्ये ती कशी याच्यातून आपल्याला दिसून येते, त्याचं महत्त्व काय आहे?
नाही, अगदी खरं आहे. छत्रपतींची दूरदृष्टी ही निश्चितपणे यातून आपल्याला दिसून येते. हे बारा किल्ले जर आपण पाहिले, याचे भौगोलिक स्थान जर पाहिलं तर तीन ॲक्सिसवर हे बारा किल्ले आहेत.
ओके,
एक आपला सह्याद्रीचं रेंज, दुसरं जे आहे ते किनारपट्टी, कोकण किनारपट्टी, आणि तिसरा असा दक्षिण पूर्वेकडे गेलेला ॲक्सिस जर पाहिला तो अगदी जिंजेपर्यंत, बंगालच्या उपसागरापर्यंत असा हा गेलेला आहे.
बरोबर, हं. हं, हं.
म्हणजे छत्रपतींनी जी नैसर्गिक स्थिती होती, आपले जे सह्याद्रीचे ज्या रांगा आहेत त्याच्यामध्ये आपण त्या डोंगरांचा, त्या किल्ल्या, त्या त्या त्यांचा वापर आपण किल्ल्यांच्यासाठी छत्रपतींनी केलेला आहे.
बरोबर,
दुसरं जे आहे हे समुद्रकिनारी असलेले किल्ले.
हं.
छत्रपतींचं आणखी एक महत्त्व आहे की त्यावेळी तत्कालीन ज्या काही शाही होत्या कोणालाही असं सुचलं नाही की समुद्रातून एखादा शत्रू येऊन आपल्याला हल्ला करू शकतो.
अगदी
छत्रपतींची दूर दूरदृष्टी आहे की त्यांनी हे समुद्रकिनारे देखील सुरक्षित आपण ठेवले पाहिजेत, म्हणून त्यांनी समुद्री सागरी किनारे हे बांधलेले आहेत.
बरोबर,
म्हणूनच आज आपल्या इंडियन नेव्हीमध्ये, इंडियन नेव्हीचा, आपल्या भारतीय नौदलाचा जर आपण फ्लॅग जर पाहिला तर त्याच्यामध्ये छत्रपतींच्या राजमुद्रेपासून प्रेरणा घेतलेली ती अष्टकोनी सुवर्ण मुद्रा अशी ती त्याच्यामध्ये आहे.
अगदी, हं, हं, हं.
छत म्हणूनच छत्रपतींना फादर ऑफ इंडियन नेव्ही असं म्हटलं जातं.
अगदी
तर अशा नैसर्गिक बाबींचा, म्हणजे ते सह्याद्रीच्या रेंजचा असेल, समुद्रकिनाऱ्यांचा असेल, बेटांचा असेल, पूर्वेकडं पूर्व दक्षिण पूर्वमध्ये हा जिंजी किल्ला असेल, पूर्णपणे नैसर्गिक सर्व बाबींचा अतिशय चांगल्या रीतीनं उपयोग हा छत्रपतींनी या बारा किल्ल्यांच्यासाठी किंवा सगळ्याच किल्ल्यांच्यासाठी किंबहुना केलेला आहे.
बरोबर. आता आपण बोललात तसं की किल्ले तर सगळेच महत्त्वाचे आहेत, पण युनेस्कोने हे बारा किल्ले निवडले, तर त्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर या बारा किल्ल्यांचं वेगळं आपल्याला असं वैशिष्ट्य काय सांगता येईल इतर गडकिल्ल्यांपेक्षा त्यांच्या तुलनेमध्ये, की जेणेकरून बाबा हे बारा किल्ले आणखीन आम्ही त्याच्यात जास्त निवड त्याची करतोय कारण त्याच्याकडे जास्त लक्ष देतोय, असं असं युनेस्कोला का वाटलं असावं?
हे बारा किल्ले आपण जे निवडलेले आहेत तर याच्यामागं खूप आपण अभ्यास करून युनेस्कोचे निकष काय आहेत हे ध्यानात घेऊन आपण निवडलेले आहेत.
बरोबर.
छत्रपतींचे तीनशे साठहून जास्त किल्ले हे स्वराज्यातले किल्ले आहेत.
हं.
तर या सर्वां सर्व किल्ल्यांचा आपण अभ्यास केला आणि यातून आपण साठ किल्ले निवडले. सुरुवातीला या साठ किल्ल्यातून एकोणतीस किल्ले निवडले आणि एक या एकोणतीस किल्ल्यातून आपण बारा किल्ले फायनल फायनली अंतिमरित्या आपण हे युनेस्कोच्या निकषानुसार आपण हे निवडलेले आहेत.
बरं. अच्छा. हं. हं.
तर याच्यामध्ये आपल्याला मुख्य निकष याच्यामध्ये बारा किल्ल्यांचा निवडीचा असा आहे की हे प्रायमरी फोर्ट आहेत, अँकर फोर्ट आहेत, की ज्याच्यावरून आपल्याला सर्व बाजूंनी छत्रपतींना किंवा त्यावेळी जे काही आपले मराठे जे होते सर्वांना पूर्णपणे नियंत्रण ठेवता येईल.
ओके ओके. हं. अच्छा.
याला सपोर्ट करणारे सेकंडरी आणि टर्शरी फोर्टसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, पण आपल्याला प्रायमरी फोर्ट जे आहे, अँकर फोर्ट जे आहे, त्याचं नॉमिनेशन आपल्याला या बारा गडकिल्ल्यांचं करायचं होतं आणि ते आपण निकषानुसार निवडले आणि ते आपण युनेस्कोला आपण पाठवलेले होते.
हं, हं. अच्छा. पाठवलेलं होतं. बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचा विचार केला तर आणि एकंदर त्यांची जी स्वराज्य राबवण्याची पद्धती होती, राज्यकारभार करण्याची पद्धती होती, त्या राज्यकारभारातल्या पद्धतींचा अवलंब त्यांनी या गडकिल्ल्यांच्या व्यवस्थापनामध्ये सुद्धा केला. मग त्याच्यामध्ये जलव्यवस्थापन असेल, संरक्षण विषयक त्यांचा दृष्टिकोन असेल, स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना नमुना मानले जातात हे संपूर्ण सगळ्या प्रकारचे किल्ले. या सगळ्यांचा जर विचार केला तर आपण हे काय म्हणजे शिवाजी महाराजांनी हे नेमकं काय कशा पद्धतीने केलं, त्यांची त्याच्यातली भूमिका नेमकी काय होती, ही रचना नेमकी काय सांगते? जलव्यवस्थापन आहे, संरक्षण आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
आपण जर या गडकिल्ल्यांना भेटी दिल्या दिल्या बहुतां बहुतांशी महाराष्ट्रीयांना हा असा विरळाच आहे की ज्यांना गडकिल्ल्यांना भेट दिली नाही, आपणही दिलेली असणार.
बरोबर.
तर याच्यामध्ये जी प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला या महाराष्ट्रातल्या छत्रपतींच्या किल्ल्यामध्ये जी आपल्याला आढळतात त्याच्यामध्ये म्हणजे युद्धकौशल्य, गनिमी कावा किंवा मुत्सद्देगिरी या सगळ्या बाबी तर आहेतच, पण स्थापत्यशास्त्राचा आणि तिथल्या नैसर्गिक बाबींचा अतिशय सिताबीने उपयोग छत्रपतींनी केलेला आपल्याला दिसतो.
हं. बरोबर. हं. हं.
म्हणजे प्रत्येक किल्ल्याची तटबंदी हे प्रमुख वैशिष्ट्य आहे.
हं. हं.
त्यानंतर असणारे बुरुज, त्यानंतर शत्रूला न दिसणारे दरवाजे, दरवाजे असे आहेत की आत गेल्यानंतरच ते आपल्याला कळतं की हा दरवाजा आहे.
बरं. हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर आपल्याला माची, बहुसंख्य ठिकाणी देशातच नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा माची हा कन्सेप्ट हा नाहीच आहे, बऱ्यापैकी नाही आहे.
हं. ओके. हं.
बऱ्याच जणांना तो आम्हाला युनेस्कोच्या तज्ज्ञ मंडळींना देखील समजावून सांगावा लागला.
बरोबर.
आपण जर राजगडावर जर भेट दिली, तिथल्या तीन माच्या ज्या आहेत, सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती माची जी आहे, तर हे माची हे वैशिष्ट्य जे आहे हे सुद्धा डिफेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू कसं महत्त्वाचं आहे हे वैशिष्ट्य आपल्या गडकिल्ल्यांचं दिसतं.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर.
बालेकिल्ला आहे, चोर वाटा आहेत, खंदक आहे, जलव्यवस्थापन आहे, धान्याची कोठारं आहे, दारुगोळा व्यवस्था आहे.
हं. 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 हं.
जलव्यवस्थापन सुद्धा पहा की त्या ठिकाणी तलाव केले, त्याच दगडाचा वापर बांधकामासाठी केलेला आहे, असं देखील याच्यामध्ये केलेलं आहे.
बरोबर.
तर ही सारी वैशिष्ट्य जी आहेत हेच या युनेस्कोला जास्त भावलेलं आहे आणि आम्ही ते पटवून दिलेलं आहे की हे या बारा गड किल्ल्यांचं वैशिष्ट्य आहे आणि हे इतराहून वेगळे आहेत आणि यातून हे स्वराज्य छत्रपतींनी उभा केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
या सर्व बाबी आम्ही युनेस्कोसमोर मांडलेल्या होत्या.
बरोबर. युनेस्कोने हे मानांकन दिलं, पण युनेस्कोचे एकंदर निकष काय असतात? म्हणजे कुठल्याही वारसा स्थळ म्हणून त्याला दर्जा देण्यासाठी निकष कोणते असतात आणि त्याच्यामध्ये आपण कसे बरोबर बसलो, म्हणजे हे बारा गडकिल्ले बसले त्याच्यामध्ये?
युनेस्को हे कुठल्याही नॉमिनेशनमधल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये ते तीन गोष्टी पाहत असतात.
हं. हं.
एक शब्द आहे outstanding universal value, O U V.
बरं. Okay.
म्हणजे तुमची जी प्रॉपर्टी आहे, जे नॉमिनेशनमधला जो घटक आहे त्या प्रत्येक सब घटक जो असेल त्या त्याच्यामध्ये तुम्हाला आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू असलीच पाहिजे.
हं. अच्छा.
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे सर्व हे आपल्या आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यूचे घटक आहेत.
हं. बरोबर.
तर हा पहिला घटक त्यांनी पाहिला की ओ यू व्ही व्हॅल्यू याच्यामध्ये आहे काय.
हं, हं, हं.
दुसरा भाग जो आहे तो इंटिग्रिटी.
हं.
इंटिग्रिटी म्हणजे त्या प्रॉपर्टीमधले सर्व घटक आले पाहिजेत.
हं. हं.
म्हणजे एकच घटक तुम्ही फक्त तटबंदीच घेतले असं नाही, सर्व घटक तुम्ही त्यातले घेतलेले आहेत का, त्याची इंटिग्रिटी आहे का, हा एक दुसरा मुद्दा ते पाहतात.
असं नाही. हं. हं, हं.
आणि तिसरा मुद्दा जो आहे तो ऑथेंटिसिटी.
ओके.
म्हणजे आपण जे क्लेम करतो की आमच्यामध्ये हे universal value, outstanding universal value आहे, ते ऑथेंटिक असलं पाहिजे.
हं.
मग त्याला पुरावा स्थापत्यशास्त्राचा असला पाहिजे, त्याला काही रेकॉर्डचा पुरावा असला पाहिजे. मी आपल्याला सांगतो, एके ठिकाणी ज्यावेळी युनेस्कोची टीम आमच्याकडे आली त्यावेळी भेटीला, तर त्यावेळी त्यांना एक त्यांनी साल्हेरला, साल्हेर हा सुद्धा बारा किल्ल्यापैकी आहे, त्या साल्हेरबद्दल आम्हाला प्रश्न विचारला की साल्हेर हा किल्ला मराठ्यांचा होता कशावरून?
अच्छा. हं. हं. ओके.
मग आम्ही सांगितलं की सोळाशे बहात्तरला छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मुघलांची लढाई झाली होती आणि आपण मराठी जिंकलो होतो. पण हा इतिहास झाला, पुरावा काय?
हं.
मराठा लेअर म्हणजे तिथं आर्किओलॉजिकली काही तुम्हाला पुरावा आहे का हे सपोर्ट करण्यासाठी? तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या आर्किओलॉजीची टीमने त्या ठिकाणी उत्खनन केलं आणि ती लेअर आम्ही दाखवली की त्यावेळेचे वाडे आहेत, मराठा स्थापत्यशास्त्राचे जे काही नमुने आहेत ते आम्हाला उत्खननामध्ये सापडले, ते आम्ही दाखवलं.
बरं. हं.
तर ही ऑथेंटिसिटी जी आहे ही देखील याच्यामध्ये महत्त्वाची असते. हे सारे घटक हे युनेस्को पाहतं आणि त्यातूनच मग हे याच्यामध्ये अंतिमरित्या मानांकन आपल्याला मिळत असतं.
सर, तुम्ही आता साल्हेरचा उल्लेख केलात, मला तुम्हाला एक विचारावंसं वाटतं एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून की आपण इतिहास शिकत आलेलो आहोत, हे गड आपल्याला सुपरिचित आहेत अगदी, म्हणजे रायगड, राजगड, प्रतापगड, विशाळगड, पन्हाळगड, त्याच्याशी निगडीत ज्या शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या कथा आहेत त्यासुद्धा प्रत्येकाला माहिती आहेत. साल्हेर तुम्ही आता मगाशी उल्लेख केला तो, आणि खांदेरी हा एक गड आहे किंवा लोहगड आहे, याविषयी सर्वसामान्य लोकांना पटकन तेवढं नाही लक्षात येत की नेमकं या गडांचं महत्त्व काय, ते ते जरा समजावून सांगा, या निमित्ताने आपल्याला ते कळेल सगळ्यांना.
नाही, हे आता खांदेरी किल्ला जो आहे हा समुद्र किल्ला आहे.
बरोबर.
म्हणजे मगाशी म्हटल्या मी म्हण म्हटल्याप्रमाणे की समुद्रातून सुद्धा शत्रू आपला येऊ शकतो, म्हणूनच छत्रपतींनी समुद्रकिनारे चार चार किल्ले आपल्या या बारा याच्यामध्ये आहेत.
बरोबर
म्हणजे सुवर्णदुर्ग आहे, खांदेरी आहे, विजयदुर्ग आहे आणि सिंधुदुर्ग आहे.
बरोबर बरोबर.
तर याचं महत्त्व हेच आहे की सिद्धी जोहर असेल किंवा नंतरच्या काळामध्ये म्हणजे ब्रिटिश म्हणजे ब्रिटिश आले, पोर्तुगीज आले, तर यांच्यापासून संरक्षण मिळालं पाहिजे यासाठी हे हा समुद्रकिनारा हा किल्ला त्यांनी पाठवलेला बांधलेला आहे.
ब्रिटिश. बरोबर बरोबर.
मी साल्हेरचा इतिहास सांगितला.
हं.
साल्हेर हा उत्तरेपासून येणाऱ्या शत्रूपासून रोखण्यासाठी हा फार महत्त्वाचा आहे.
बरोबर.
शिवाय आपले त्यावेळचे ट्रेड रूट जर आपण बघितले, व्यापारी मार्ग जर बघितले, त्यासाठी सुद्धा किल्ल्यांची निवड करताना छत्रपतींच्या डोळ्यासमोर, दूरदृष्टीसमोर याही बाबी होत्या की व्यापारी मार्गावरील किल्ले जे आहेत, आपल्या राज्याची भरभराट पण झाली पाहिजे, प्रजा सुखी पण असली पाहिजे, त्याही अनुषंगानं हे किल्ले बांधलेले आहेत.
हं, हं. हं. अगदी.
सोळाशे बहात्तरची लढाई जी आहे ही साल्हेरची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. आणि आपला जो लोहगड जो आहे तो आपण जर पाहिला तर संरक्षणदृष्ट्या इतका महत्त्वाचा आहे की त्या किल्ल्यावरून पूर्ण नियंत्रण ठेवण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा हा असा किल्ला आहे.
बरोबर. हं.
म्हणजे छत्रपतींनी निवडलेले हे सर्वच किल्ले जे आहेत हे व्यापारी मार्गावरील असतील, शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी असतील, आवश्यकता असेल तर प्रजेचं रक्षण करण्यासाठी सहारा देण्यासाठी असतील, अशा यानं हे सर्व किल्ले हे छत्रपतींनी बांधलेले आहेत. हे बारा किल्ले जे आहेत त्यातले काही स्वतः महाराजांनी बांधलेले आहेत, सहा किल्ले तर स्वतः बांधलेले आहेत.
बरोबर बरोबर.
दुसरे शत्रूकडून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी वाढ केलेली आहे, त्याच्यामध्ये पुनर्रचना केलेली आहे. असे हे किल्ले छत्रपतींनी प्रत्येक किल्ला आपला जो आहे तो बांधलेला आहे.
याच्यामध्ये एक दिसून येतं बघा सर, म्हणजे विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग हे सगळे तळ कोकणामध्ये आहेत आणि खांदेरी हा किल्ला रायगडजवळ आहे, अलिबागजवळ आहे.
हां,
ते पण त्याचं एक महत्त्व निश्चितपणे आहे नाही का, म्हणजे तो मुंबईच्या जवळ आहे तो किल्ला आणि ब्रिटिशांपासून रक्षण करण्यासाठी किंवा सिद्धीचा तिकडे सुद्धा त्रास होता, उपद्रव होता, तर त्यापासून रक्षण करण्यासाठी म्हणून ते होतं.
अगदी बरोबर. येस येस हो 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 येस हो हो अगदी बरोबर.
आपण आता युनेस्कोविषयी बोलतोय. युनेस्कोने आपल्याला हा दर्जा दिलेला आहे, बारा गड किल्ल्यांना मानांकन मिळालेलं आहे. यामुळे नेमका आपल्याला प्रॅक्टिकल फायदा काय होणार आहे? म्हणजे सवलतींच्या रूपामध्ये काही मिळणार आहे किंवा काही निधी त्याच्यामधून मिळू शकतो आपल्याला, किंवा काही मार्गदर्शन युनेस्कोकडनं मिळू शकतं, जागतिक दर्जाचं मार्गदर्शन कुठून काही मिळू शकतं, असं काय नेमकं आहे?
नाही, निश्चितपणे म्हणजे हा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्यामुळं एकतर आपली एकतर ही अभिमानाची सर्व महाराष्ट्रीयांसाठी, मराठी माणसासाठी महाराष्ट्र ही अभिमानाची अशी गोष्ट आहे.
बरोबर बरोबर
यानंतर आपल्याला हा जागतिक पर्यटन जो नकाशा जो आहे त्याच्यामध्येही स्थळं आलेली आहेत. परदेशी पाहुणे जे आहेत, परदेशी पर्यटक जे आहेत, बाहेर बाहेर कुठं जात असताना ते अगोदर हे पाहत असतात की या राज्यामध्ये किंवा या ठिकाणी हे वर्ल्ड हेरिटेज साईट कोणती आहे, त्या ठिकाणी ते जात असतात. त्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये येणार, देशातले विदेशातले पर्यटक येतील आणि त्या अनुषंगानं जो आर्थिक प्रगती जी आहे, म्हणजे या ठिकाणी पर्यटनाला पर्यटक आल्यानंतर स्थानिक रोजगार निर्मिती होईल आणि आर्थिक उन्नती व्हायला याच्यामध्ये निश्चितपणे याच्यामध्ये आपल्याला मदतही होणार आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर. सर, ही जी एकंदर प्रक्रिया झाली, या प्रक्रियेमध्ये आपलं राज्य सरकार, केंद्र सरकार यांचे प्रयत्न तर असणारच आहेत, त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याबरोबरीने आपले समाज घटक आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, इतिहास तज्ज्ञ आहेत, अभ्यासक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत.
एकंदर ही प्रक्रिया कशी झाली, म्हणजे ह्या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये कशा कशा पद्धतीने होत गेला, जरा सांगा.
हा जवळपास दोन अडीच वर्षाचा हा प्रदीर्घ प्रवास आहे.
बरं.
ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला आव्हानं पण आली होती, पण आम्ही सर्वांनी हे बरोबर आव्हान पेलली आणि आम्ही ते यशस्वी होऊ शकलो.
हं. हं. अगदी.
यामध्ये मी सर्वप्रथम माननीय प्रधानमंत्री पंतप्रधान देशाचे श्री नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो.
हं. अच्छा.
कारण देशभरातून सर्व प्रस्ताव येत असतात, त्यातून प्रत्येक वर्षी एकच प्रस्ताव हा युनेस्कोला पाठवता येतो.
अगदी.
त्या वर्षी सात प्रस्ताव देशभरातून विविध राज्यातून आलेले, महाराष्ट्रातून दोन होते, कातळशिल्पाचा होता आणि ह्या छत्रपतींचा बारा किल्ल्यांचा होता.
बरोबर. हं.
तर माननीय पंतप्रधान महोदयांनी हा बारा किल्ल्यांचा छत्रपतींचा प्रस्ताव हा युनेस्कोला पाठवला. त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्र फडणवीसजी, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत श्री एकनाथ शिंदेजी आणि श्री Ajit Pawar जी आणि आमचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचं देखील मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. कारण या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला, मार्गदर्शन केलं म्हणून आम्हाला तिथं जाता आलं. याच्यामध्ये केंद्र शासनाचे जे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आहे त्यांची भूमिका ही फार महत्त्वाची ठरलेली आहे.
ओके.
कारण बारा किल्ल्यापैकी आठ किल्ले हे ए एस आयच्या अधीनस्थ आहेत आणि चार किल्ले जे आहेत ते राज्याच्या पुरातत्व विभागामध्ये आहेत.
बरोबर. हं.
आमचे पुरातत्व विभागाचे डॉक्टर तेजस गर्गे आहे, हेमंत दळवी आहे, यांनी याच्यामध्ये खूप चांगलं काम याच्यामध्ये केलेलं आहे आणि सर्वच अधिकाऱ्यांनी केलेलं आहे.
अच्छा. हं, हं, हं.
मिनिस्ट्री ऑफ कल्चर आहे, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स जे आहे, या सर्वांच्या सोबत आम्हाला याच्यामध्ये काम करावं लागलं. आपण म्हटल्याप्रमाणे केवळ हा शासकीय भाग राहिला नाही, या कामामध्ये शासनानं तर भाग घेतलेलाच आहे, पण याच्याशिवाय अनेक इतिहासतज्ज्ञ ज्यांच्याबरोबर आम्ही ज्यावेळी डोझियर किंवा प्रस्ताव ज्यावेळी तयार केला, अनेक इतिहासतज्ज्ञांच्या सोबत आम्ही याच्यामध्ये चर्चा केली, त्यांच्याकडून इनपुट आम्हाला मिळाले, मार्गदर्शन आम्हाला मिळालं.
बरोबर. हं, हं.
अनेक संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये मी विशेषतः जी अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ जो आहे त्यांचं मी आभार मानतो.
हं, हं. अच्छा.
कारण दिल्लीला मागच्या वर्षी ज्यावेळी ही वर्ल्ड हेरिटेज कमिटीची बैठक झाली त्यावेळी आम्ही बारा किल्ल्यांचे असे मॉडेल तयार केले होते.
ओके.
म्हणजे जे एकवीस सदस्य या वर्ल्ड हेरिटेज कमिटीमध्ये एकवीस सदस्य असतात वेगवेगळ्या देशाचे, भारत देखील त्याच्यामध्ये यावर्षी आहे.
हं.
तर या सगळ्यांना हे गड किल्ले आमचे पुढच्या वर्षीचा प्रस्ताव हा आहे हे आम्हाला त्या माध्यमातून, त्या प्रतिकृतीतून आम्हाला याच्यामध्ये दाखवता आलं. तर असे गिर्यारोहक महासंघाचे लोक आहेत, अनेक एन जी ओ याच्यामध्ये आहेत, अनेक शिवप्रेमी आहेत, अनेक लोक शिवछत्रपतींच्या गड किल्ल्यांच्यासाठी खूप काम खूप काम करत असतात. या ठिकाणी मी श्री पाटणकर म्हणून पुण्याचे जे आहेत, हे तर स्वतः इंजिनियर आहेत, अमेरिकेला होते, ते स्वतः इथं येतात आणि दर शनिवारी रविवारी ते गड किल्ल्यावर जात असतात आणि स्वच्छता ते राखत असतात.
हं, हं. ओके. अच्छा. हं, हं.
असे वैयक्तिक लोक अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. तर अशा सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, नागरिकांनी घेतलेला आहे, शिवप्रेमींनी घेतलेला आहे, अनेक सूचना आम्हाला दिलेल्या आहेत. याच्यामुळं आम्हाला हा प्रस्ताव व्यवस्थितपणे मांडता आला आणि शेवटी आम्हाला यश याच्यामध्ये मिळालं.
बरोबर. आता एवढा जागतिक दर्जा आपल्याला मिळालेला आहे तर अर्थातच आपल्याला पुढे जायचं आहे आणखीन, त्या दृष्टीने काही नूतनीकरण करावं लागेल किंवा पर्यटनीयदृष्ट्या आकर्षक बनवावे लागतील हे गड किल्ले. हे सगळं एकंदर करण्यासाठी भविष्यामध्ये कुठल्या प्रकारची धोरणात्मक पावलं अपेक्षित आहेत? आणि या सोबतीने मला तुम्हाला हे एक विचारावं लागेल की आतापर्यंत सर्वसामान्य लोकांमध्ये असा एक समज होता की बाबा गड किल्ल्यांचं संवर्धन होत नाही किंवा होऊ शकत नाही, ह्याच्यामध्ये कुठेतरी पुरातत्व विभागाचा वाटा असतो किंवा काय त्यांचे काही निर्बंध असतात, त्याच्यामुळे आपल्याला काय करता येत नाही. तर ते काही त्याच्यामधून आणखीन काही वाट वेगळी मिळणार आहे का? लोकांना एक अपेक्षा असते.
जी, आम्ही काय केलेलं आहे की ज्यावेळी हे डोझियर किंवा प्रस्ताव ज्यावेळी युनेस्कोला जातो त्याचवेळी प्रत्येक गड किल्ल्यावर आपण भविष्यामध्ये काय काय करणार आहात असा एक दहा वर्षाचा आराखडा आम्हाला द्यावा लागतो.
बरोबर
तो असा बारा किल्ल्यांचा स्वतंत्ररित्या आम्ही दिलेला आहे.
बरोबर
तर याच्यामध्ये काही शॉर्ट टर्म मेजर्स आहेत, काही मिड टर्म मेजर्स आहेत पाच वर्षापर्यंतचे आणि काही लाँग टर्म पाच ते दहा वर्षामध्ये आहेत. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ती कन्झर्वेशनची असणार आहे. जे गड किल्ले आहेत हे टिकवले पाहिजेत आपल्याला.
बरोबर बरोबर
आता साडेतीनशे वर्ष होऊन जास्त वर्षे झालेले आहेत. आपण साडेतीनशेवावं शिवराज्याभिषेक वर्ष आपण साजरं केलं मागच्या वर्षी. तर हे आपल्याला टिकवण्यासाठी आपल्याला काय काय कामं कन्झर्वेशनची करावी लागतील याचा आराखडा आहे आणि ते ए एस I आणि आपलं राज्य पुरातत्व विभाग करेल.
बरोबर
याशिवाय इतर सगळे विभाग जे आहेत, पर्यटन विभाग आहे याची भूमिका महत्त्वाची, पर्यटकांना सुविधा निर्माण करण्याचं काम पर्यटन विभाग करेल. पी डब्ल्यू डी किंवा इतर विभाग जे आहेत ते बाकी सोयीसुविधा जे आहेत, अप्रोच त्या तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी रस्ते जे आहेत ते चांगल्या रीतीनं झाले पाहिजेत, राहण्याच्या व्यवस्था चांगल्या झाल्या पाहिजेत, प्लॅनिंग व्यवस्थित झालं पाहिजे त्या ठिकाणी.
बरोबर
तर असे विविध शासकीय विभाग देखील याच्यामध्ये समावेश याच्यामध्ये होणार आहे.
हं, हं.
आणि यासाठी निधी जो आहे हा केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा हा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता उपलब्ध व्हायला मदत होईल. प्रायोरिटी या ब बारा गड किल्ल्यांना आम्हाला देता येईल. याशिवाय जागतिक या नकाशावर हे आल्यामुळं, वर्ल्ड हेरिटेज साईट आता झाल्यामुळं आम्हाला कॉर्पोरेट सेक्टर करून सी एस आर मिळायला देखील आम्हाला याच्यामध्ये निश्चितपणे मदत याच्यामध्ये होईल असं आम्हाला वाटतं.
बरं. हं, हं, हं.
आणि अनेक लोक याच्यामध्ये जुडलेले आहेत, त्यामुळे शिवछत्रपतींचे गड किल्ले राखण्यासाठी आम्हाला काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
बरोबर बरोबर. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काही पर्यावरणीय अडथळे येऊ शकतात, संवर्धनाच्या दृष्टीने म्हणा किंवा पर्यटनीय दृष्ट्या म्हणा?
याच्यामध्ये प्रत्येक किल्ल्याच्या बाजूनी जे ज्याला आपण बफर एरिया म्हणतो,
हं.
हे छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी पहा की किल्ले असे निवडलेले आहेत की नैसर्गिकरित्या प्रो प्रोटेक्शन आहे.
हं.
बराचसा वन विभागाचा वनक्षेत्र त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ॲटोमॅटिक या शिव या सर्व छत्रपतींच्या किल्ल्यांना हे प्रोटेक्शन मिळालेलं आहे.
हं.
जे सागरी किल्ले जे आहेत त्यालासुद्धा जे काही रूल्स रेग्युलेशन जे आहेत ते कोस्टल रेग्युलेशन जे आहेत त्याचे देखील ऑलरेडी याच्यामध्ये प्रोटेक्शन याच्यामध्ये मिळालेलं आहे. त्याच्यामुळे नैसर्गिक प्रोटेक्शन आणि कायद्याचं प्रोटेक्शन हे निश्चितपणे या गड किल्ल्यांना आहे, त्याच्यामुळे राखण्यामध्ये याच्यामध्ये मदत होईल.
बरोबर. आपल्या देशाचा एकंदरीतच सांस्कृतिक वारसा खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्ये हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. आज आपण बोलतोय आणि युनेस्कोच्या निमित्तानं हे आणखीन अधोरेखित झालेलं आहे, शिक्कामोर्तब त्याच्यावरती झालेलं आहे. तर हा आपला एकंदर सांस्कृतिक वारसा आणि आज आपल्याला हे मिळालेलं यश यांचा परस्पर संबंध याच्याकडे तुम्ही कशा दृष्टीने पाहता?
नाही, अगदी बरोबर आहे. म्हणजे हा आपला फार मोठा असा सांस्कृतिक वारसा छत्रपतींच्या गडकिल्ल्यांचा आपल्या राज्यामध्ये आहे. हे आपलं खरं तर आपण भाग्यवान आहोत की छत्रपती यांचं हे गडकिल्ले या राज्यामध्ये आहेत. या ठिकाणी मी माझ्याबद्दल सुद्धा वैयक्तिक थोडं सांगू इच्छितो की मी सुद्धा भाग्यवान आहे की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला दोन अडीच वर्ष याच्यामध्ये काम करता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. म्हणजे आणखी मला सांगण्यासारखं असं आहे की छत्रपतींचं बघा, छत्रपतींच्यासाठी काम करण्यासाठी ईश्वरानं मला संधी दिलेली आहे <laughs> की छत्रपतींची वाघनखं जी आहे ती इंग्लंडच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये होती, तिथून ती देखील आपण तीन वर्षाकरता महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांच्यासाठी दर्शनासाठी आपण आणलेली आहे.
बरोबर बरोबर.
आपण तीनशे पन्नासावं शिवराज्याभिषेक वर्ष जे आहे ते वर्षभर आपण साजरं केलं आणि आता हे गड किल्ले जे आहेत हे त्यातलं त्याला मानांकन मिळालेलं आहे. हे हा जो आपला वारसा जो आहे हा आपला अभिमानाचा वारसा, असा वारसा आपल्याला टिकवायचा आहे. ह्याच्यामध्ये सॉफ्ट पॉवर ही जी कन्सेप्ट जी आहे, म्हणजे आपलं हार्ड पॉवर, आपली मिलिटरी, आपली आर्थिक सत्ता या बाबी तर आहेतच, पण आपला गौरवशाली छत्रपतींचा इतिहास हा सर्वांना प्रेरणा देणारा असा आहे, हा असा हा इतिहास असा सगळा आहे.
अगदी अगदी.
तर याच्यामुळं छत्रपतींचा हा इतिहास देशभरातून इतर राज्यातून लोक येतील त्यांनाही हा कळेल, बाहेर देशा इतर देशातून जे पर्यटक येतील त्यांना देखील हा वारसा छत्रपतींचा जो आहे हा कळायला याच्यामध्ये मार्ग होईल आणि आपल्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल, छत्रपतींच्या इतिहासाबद्दल सर्व जगाला माहिती होईल आणि त्यातून आपण भारत ही एक शक्ती कशी आहे. म्हणजे मगाशी मी सांगितलं की भारतीय नौसेनेच्या झेंड्यावर देखील छत्रपतींची राजमुद्रा घेतलेली आहे. राजमुद्रा काय म्हणते आपली, संस्कृतमध्ये ती आहे, ती प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनवा शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे काय याचा अर्थ मराठीमध्ये काय की प्रतिपद चंद प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाला वंदनीय असणारी शहाजी राजेंचा पुत्र शिवाजी महाराज यांची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभते. म्हणजे ज्यावेळी युनेस्कोसमोर मी एकवीस देशाचे अँबॅसेडर जे आहेत त्यांचे, म्हणजे एक अकरा जुलैला हे आमचं वर्ल्ड हेरिटेज कमिटीची बैठक होती, त्याच्यामध्ये हे मतदान होतं. दहा तारखेला सर्व या एकवीस देशांच्या रा या राजदूतांना आम्ही भेटलो होतो.
हम्म, हम्म.
त्यावेळी मी त्यांना हा अर्थ सांगितला आणि तिथं सांगितलं की छत्रपतींचं वैशिष्ट्य हे वेगळं आहे इतर राज्यापेक्षा, की यांची राजमुद्रा, यांचं राज्य, यांचं स्वराज्य हे वैयक्तिकसाठी नाही आहे, लोककल्याणासाठी आहे, for wellbeing of the people आहे.
हम्म.
हे छत्रपतींचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
तर हे जगाला कळायला आता महत्त्व या हे जे आपले किल्ले बारा किल्ले जे आता मानांकन मिळालेलं आहे त्याच्यामुळं जगाला कळेल की स्वराज्य निर्माण करणारा हा शिवछत्रपती, लोककल्याणासाठी राज्य चालवणारा हा शिवछत्रपती, हा राजा हा जगाला वंदनीय आहे. ही सॉफ्ट पॉवर आपली या माध्यमातून निर्माण होईल आणि याच्यामध्ये आपल्या भारताच भारत देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं एक जागतिक स्तरावर याच्यामध्ये निश्चितपणे कौतुक व्हायला मदत होईल असं मला वाटतं.
अगदी छत्रपती शिवाजी महाराज उपभोग शून्य स्वामी कसे होते हे या माध्यमातून सुद्धा जगासमोर येणार आहे. लोकांना माहीत होतंच, पण शिक्कामोर्तब त्याच्यावरती झालेला आहे. ह्या संपूर्ण एकंदर प्रक्रियेद्वारे मला वाटतं आत्मनिर्भर संकल्पना आपली जी आहे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची, शिवाय आर्थिक विकास आहे, स्थानिक पर्यटन आहे, यांना सुद्धा एक हातभार मिळणार आहे, नाही का?
निश्चितपणे याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे आमचा नियोजन हे असंच आहे की प्रत्येक गड किल्ल्याच्या ठिकाणी म्हणजे होमस्टेची फॅसिलिटी, तिथल्या स्थानिक लोकांना त्याच्यामध्ये पर्यटक यावेत, राहावेत, त्या दृष्टिकोनातून त्यांना व्यवस्था होईल. त्या ठिकाणी पर्यटक येतील, काही वस्तू खरेदी करतील, तर त्या माध्यमातून सोव्हेनियर शॉप, काही वस्तू त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करता येईल.
बरोबर.
आणि इतर अनेक माध्यमातून आपण या वेगवेगळ्या सुविधा ज्या निर्माण करणार आहोत, स्थानिक तिथल्या रोजगारासाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी निश्चितपणे याचा फायदा हा होणार आहे. आणि महत्त्वाचं मगाशी सांगितल्याप्रमाणे शिवछत्रपतींचा गौरवशाली इतिहास, त्यांचं आदर्श जीवन सर्वांना कळायला आणि प्रेरणा मिळायला याच्यामधून मदत मिळणार आहे,
अगदी स्थानिक युवकांना, तरुणाईला त्याच्यातून संधी मिळणार आहे, महिला बचत गटांना त्याच्यातून संधी मिळू शकणार आहे, सगळ्यांना अगदी संधी मिळणार आहे याच्यामधून.
निश्चित मिळणार आहे. अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये गाईड, पर्यटकांच्यासाठी जे गाईड्स असतात ते देखील स्थानिक आम्ही तोही प्रोग्राम आम्ही घेणार आहे.
बरोबर बरोबर
स्थानिक युवकांनाच याच्यामध्ये आम्ही निश्चितपणे आम्ही प्रशिक्षण देणार आहोत.
बरोबर
या गड किल्ल्यांच्या पुढं रक्षणासाठी आम्ही महावारसा समित्या देखील याच्यामध्ये केलेल्या आहेत.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्र वारसा म्हणजे महावारसा, तर राज्यस्तरावर महावारसा समिती आहे, जिल्हा स्तरावर आहे आणि त्या स्मारक स्तरावर म्हणजे किल्ला स्तरावर देखील आहे. आणि त्याच प्रत्येक कमिटीमध्ये स्थानिक लोकच आहेत. त्या स्थानिक लोकांना मोठा वाव याच्यामध्ये निश्चितपणे मिळणार आहे.
सर, आता वेळ आपल्याला अगदी थोडा कमी पडतोय. मला अगदी थोडक्यात सांगा की तुम्ही आवाहन काय कराल? सौ आपल्याला हा दर्जा मिळालेला आहे, तो टिकवायचा आहे पुढे, आपल्याला तो संवर्धन करायचा आहे, त्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, हे अगदी फार महत्त्वाचं आहे की हा दर्जा मिळाला म्हणजे हा परमनंट कायमस्वरूपी असा दर्जा असं कधीच होत नाही. हा दर्जा आमचा अजूनही टिकवलेला आहे. दरवर्षी आपल्याला युनेस्कोला अहवाल द्यावा लागतो. त्याच्यामुळे ही आपली दर ही जबाबदारी आहे आणि ही केवळ शासनाची जबाबदारी राहणार नाही. शासनाला तर काम करावंच लागेल, पण त्या गड किल्ल्यांना भेटी देणारे जे जे आहेत, तिथले स्थानिक लोक आहेत, सर्वांना हे खबरदारी घ्यावी लागेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले हे आपले सर्वांचे वैभवशाली असे गड किल्ले आहेत. त्याचं जतन संवर्धन करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये पर्यटक म्हणून ज्यावेळी आपण जातो त्या ठिकाणी तिथली नासधूस काही होऊ नये किंवा त्या ठिकाणी स्वच्छता राहिली पाहिजे याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर,
या सर्व बाबी ज्या आहेत या फार महत्त्वाच्या आहेत. तर याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचं, हे सर्व शिवप्रेमींचं सहकार्य हे निश्चितपणे मिळेल याची मला खात्री आहे. आणि शिवछत्रपतींचं नाव, शिवछत्रपतींची प्रेरणा आणि शिवछत्रपतींचे गड किल्ले कधीपर्यंत राहतील? जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ते राहतील, कारण ते आमचे आदर्श आहेत.
अगदी बरोबर बरोबर बरोबर.
तर असा आमचा प्रयत्न असणार आहे.
अगदी संतवचन आहे की ऐसे गडावरी नांदावे, शिवछत्रपतींना पूजावे, गड राखिले शिवबानी, आपण राखूया श्रद्धेने, हेच त्याचं सार आहे. हा क्षण जागवणारा हा संपूर्ण हा घटनाक्रम आहे आणि हा क्षण आहे. आज आपण या चर्चेबद्दल चर्चेमध्ये सहभागी झालात आणि खूप छान माहिती दिली, चर्चा केली. आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.